विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज घाटी रुग्णालयाला भेट देत कामकाजाचा आढावा घेतलाय. रुग्णांच्या समस्या आणि सुविधांचा अभाव याबाबत त्यांनी थेट व्यवस्थापनाकडे प्रश्न उपस्थित केले आहे. छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयातील वाढती गर्दी, अपुऱ्या सुविधा आणि डॉक्टरांच्या तुटवड्याबाबत सतत तक्रारी येत असतानाच आज विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी अचानक भेट दिली. त्यांनी विविध विभागांची पाहणी केली आहे आणि रुग्ण तसेच नातेवाईकांशी संवाद साधलाय. पालकमंत्र्यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत MRI आणि CT scan सुविधा मोफत देणार असल्याचं जाहीर केलं होतं. या योजना लागू करण्यात आल्या की नाही याचीही माहिती यावेळी घेण्यात आली आहे. मात्र अद्यापपर्यंत ही योजना फक्त घोषणापर्यंतच मर्यादित असल्याची माहिती देण्यात आली आहे. यावेळी अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे, शहर प्रमुख बाळासाहेब थोरात, शहर संघटक सचिन तायडे, नानाजी कानकाटे, उपशहर प्रमुख राजेंद्र दानवे, प्रमोद ठेंगडे, महिला आघाडी संपर्क संघटक सुनीता औलवार, जिल्हा संघटक आशा दातार, अरुणा भाटी, विजया पवार यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.